राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवशिक्यांसाठी गुढीपाडवा स्पेशल घरी श्रीखंड कसे बनवावे ते पाहणार आहोत. तर ही श्रीखंडाची रेसिपी 100 वर्षापेक्षाही जुनी पाककृती आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये श्रीखंड बनवण्यासाठी घट्ट दही कसे लावावे, मऊसूत चक्का कसा तयार करावा, साखरेचे प्रमाण किती असावे, श्रीखंड तयार करताना काय काळजी घ्यावी. तर आज आपण 1 लिटर दुधापासून अर्धा kilo shrikhand step by step कसे तयार करावे ते पाहणार आहोत. आणि मी आपल्याला हे देखील माहिती देणार आहे की श्रीखंडाला श्रीखंडच का म्हणतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. त्यासाठी मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. दूध व्यवस्थित वर येईपर्यंत तापवून घेऊ. गॅस बंद करूया. चमच्याच्या मदतीने दूध फेसाळ होईपर्यंत एकसारखं करून घ्यायचं आहे. हे दूध कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचे आहे. आता हे फार गरम आहे. दही लावण्याकरिता इतकं गरम दूध लागत नाही, तर याला रूम टेम्परेचरपेक्षा थोडंसं जास्त गरम म्हणजे थोडंसं कोमट होईपर्यंत आपण याला असंच ठेवू. साधारण आपल्याला 1 ते 1.5 तास लागू शकतो. उन्हाळ्यात जास्त वेळ लागतो, हिवाळ्यात दूध लवकर गार होतं. साधारण 1 तासात दूध कोमट झालं आहे. इथे मी बोट घातलं तर 2 ते 3 मिनिटांपर्यंत बोट मी ठेवू शकते. इतपत आपल्याला दूध गरम हवं आहे, जास्त गरम दूध घ्यायचं नाही आहे. जर तुम्ही दूध जास्त गरम घेतले तर दही तुमचं पातळ होऊ शकते. तर इथे मी दही लावण्यासाठी स्टीलचं पसरट भांडं घेतलं आहे. पसरट भांड्यात दही छान लागते. आता यामध्ये इथे मी घट्ट दही घेतलं आहे. दही जितकं घट्ट घ्याल तशीच कन्सिस्टन्सी दह्याची येईल. दह्यामधलं एक्स्ट्रा पाणी काढून घेऊ आणि 2 चमचे दही घालू आणि हाताच्या मदतीने दही भांड्याच्या आतल्या बाजूने सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊ. आता यामध्ये हे कोमट दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालू. झाकण लावून 7 ते 8 तास आपण असेच राहू देऊ. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, झाकण लावल्यानंतर डबा उबदार जागी ठेवायचा आहे. येता जाता इकडे किंवा तिकडे नाही करायचा. संध्याकाळपर्यंत दही व्यवस्थित होऊन गेलं होतं आणि मी हे दही रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता सकाळी आपण दही पाहू. फ्रीजमध्ये दही ठेवल्यामुळे घट्टपणा येतो. बघा किती छान घट्ट दही जमलं आहे आणि अशा दह्याचा चक्का देखील खूप छान बनतो. जर दही रात्रभर बाहेर ठेवलं तर दही आंबट होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता दही किती छान सेट झालं आहे.
आता आपण चक्का तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक काचेचा बोल घेतलेला आहे. तुम्ही स्टीलचं भांडं पण घेऊ शकतात. त्यावरती पुरणाची जाळी ठेवू तुम्ही चाळणी देखील वापरू शकतात. त्यावर घालूया स्वच्छ धुतलेलं कॉटनचं कापड. यामध्ये आपण दही बांधून घेऊ. आपल्याला दही एकदम नाही घालायचे, चमच्याच्या मदतीने थोडं थोडं घालायचे, म्हणजे त्याचा जो घट्टपणा आहे तो टिकून राहील. एकदम छान दही तयार झालेलं आहे. अशा प्रकारे सगळं दही काढून घेऊ. दही जर आपण घट्ट विरजनचंच लावलं तर दही या प्रकारे खूप छान लागतं. आता याची पुरचुंडी बांधून घेऊ. त्यासाठी चारी पदर एकत्र करून पुरचुंडी बांधायची आहे. हे बघा, जितकं एक्स्ट्रा पाणी आहे ते असं निघून जाईल. या पद्धतीने आपल्याला घट्ट पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. आता ही पुरचुंडी आपल्याला भांड्याच्या शेल्फला किंवा कुठेतरी लटकवून ठेवायची आहे किंवा रोळीमध्ये ठेवली तरी चालेल, सगळं पाणी निघून जाईल. पण चुकूनसुद्धा बेसिनच्या नळाला नाही बांधायची, कारण आपण तिथे भांडे घासतो. दह्यातील पाणी निघायला 4 ते 5 तास लागतील. ही पुरचुंडी अशा प्रकारे ठेवून त्यावरती एक प्लेट ठेवू. प्लेटवर आपण एक वजन ठेवू, म्हणजे त्यातलं थेंब थेंब पाणी पडत राहील. साधारण 4 ते 5 तास झालेले आहे. सगळं एक्स्ट्रा पाणी निघून गेलेलं आहे. या पाण्यामध्ये कणिक घालून ओवा मीठ घालून तुम्ही याचे पराठे बनवू शकतात. सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता चक्का पाहू. मस्त 1 लिटर दुधामध्ये साधारण 300 ग्राम चक्का तयार होतो. 300 ग्राम चक्क्यासाठी 200 ग्राम साखर घालू. चक्का कितपत आंबट आहे त्यानुसार 50 ग्राम साखर कमी किंवा जास्त करू शकतात. यामध्ये पिठी साखर देखील घालू शकतात, पण ती शॉर्टकट मेथड आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये साखरच घालतात. चक्क्यात साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 4-5 मिनटं आपण असंच राहू देऊ, त्यामुळे साखरेला पाणी सुटेल. पुढच्या प्रोसेसमध्ये एक वाडगं घेतलेलं आहे. काठ असलेलं आपल्याला भांडं घ्यायचं आहे. त्यावरती सुती मलमलचं कापड घालायचं आहे. त्याला अशा प्रकारे घट्ट गाठ बांधायची आहे आणि यावरती साखर मिश्रित असलेला थोडा थोडासा चक्का घालू. कोणी मदतीला असेल तर भांडं पकडायला सांगायचं, म्हणजे लवकर होतं, किंवा एका हाताने भांडं व कापड धरून अशा प्रकारे फेटून घेऊ, म्हणजे खाली मऊसूत श्रीखंड पडत जाईल. तर श्रीखंड करायची ही सर्वात जुनी पद्धत आहे. पहिला चक्का संपत आला की पुन्हा थोडासा चक्का घालून सेम प्रोसेसने आपण फेटून घेऊ. हे बघा, मी आपल्याला कापड काढून दाखवते. श्रीखंड एकदम मऊसूत तयार झाला आहे. अशाच प्रकारे आपण सगळं श्रीखंड फेटून घेऊ. सगळं श्रीखंड फेटून झालं आहे, लोण्यासारखं मऊ मऊ झालेलं आहे. आता यामध्ये घालूया केशर. तर इथे मी 12-13 केशरच्या काड्या दुधात भिजत घातल्या होत्या, त्या घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा किती सुरेख रंग आलेला आहे. केशरमुळे श्रीखंडाला चव पण छान येते.
अर्धा चमचा वेलची पूड घालू आणि इथे मी पिस्ता, काजू, बदाम घेतलेले आहे ते घालू. ड्रायफ्रूट्स संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, पण ड्रायफ्रूट्समुळे श्रीखंड उठून दिसते. बेदाणे घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर श्रीखंड व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इथे मार्केटपेक्षाही सुपर क्वालिटीचं आपलं गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड बनून तयार आहे. आता श्रीखंड तर आपलं बनून तयार झालं. श्रीखंडाला श्रीखंड का म्हणतात? असे म्हणतात की भीम जेव्हा बल्लव नाव असलेल्या आचार्याच्या रूपात जगत होता तेव्हा त्यांनी श्रीखंड हा पदार्थ स्वतः सगळ्यात आधी तयार केला आणि तो भगवान श्रीकृष्ण यांनी खाल्ला आणि त्यामुळे त्यांना मस्त झोप लागली, म्हणून त्यांची पुढची दिनचर्या खंडित झाली आणि म्हणून या पदार्थाला श्रीखंड असे नाव पडले, अशी आख्यायिका ऐकायला मिळते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे श्रीखंड नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.